मॉर्निंग. चला, आपली दिवाळी संपली आहे, आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरू करूया. मित्रांनो, आपली एक छोटीशी गोष्ट आहे. राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या घरात सुखदुःख असतं हे लक्षात घ्या. आणि सुखाने आणि दुःखाने प्रत्येक माणसाच्या घरात दखल दिलेली आहे, हे तुम्हाला माहिती आहे. पण काय करावं, माणसाला सहन नाही होत ना कुठल्या गोष्टी, पण प्रत्येक घरात येतात हे लक्षात घ्या. आपला हा प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते, आता माझी मुलगी मोठी झाली, चांगलं स्थळ बघावं. आणि बघता बघता चांगलं स्थळ बी भेटतं. आणि स्थळ भेटतं, घर असो, नोकरी असो, हे सगळं काय आहे, पण घरच्याच माणसाची वागणूक नसेल तर काय करावं त्याला? अशीच फसवणूक होती माणसाची. आपण आपल्या आयुष्यभर आपल्या पोरीसाठी चांगलं घर बघण्यात शोध करता करता कधी कधी असं घर भेटतं ज्या पोरीला आपल्या जीवनात त्रास होतात. त्या आईची इच्छा आहे, आज पण रडत आहे त्या माझ्या पोरीला किती मोठं दुःख झालेलं आहे. आपण चांगलं म्हणून दिलं, तिथं वाईटच घडत चाललेलं आहे. ह्या गोष्टी असतात मित्रांनो. एक दोन महिन्यानंतर बघतात तरी त्या घरात काही सुधारणा झाली नाही. तिसऱ्या महिन्यात पोरगी येते ना, तर असं वाटतं की तिच्या चेहऱ्यावर काय नूरच नाहीये, कुठल्या प्रकारचा आनंद नाही. नंतर आई विचारते की पोरी, तुला काय झालेलं आहे? तर म्हणले ते मला मारतात बी आणि माझ्यावरती अत्याचार करतात. एकदा दोनदा काय करतात, त्यांना पोलीस कंप्लेंट करतात की माझ्या पोरीवर अशा प्रकारचा अत्याचार करतात. पण पोलीस एकदा दोनदा सोडतात हो. तिसऱ्यांदा काय होतं हो, पोरीच्या आईला कंटाळा येतो की बाबा हे माणूस काही सुधारणार नाही. त्यासाठी काय करतात, आता गोष्ट डायव्हर्स वरती गेली. आणि डायव्हर्स करता करता तुम्हाला माहिती मित्रांनो, कोर्टाची केस करता करता 7 वर्षे गेली. आणि 7 वर्षात त्या पोरीने काय केलं असेल हो? ती घरी थोडी बसली, ती जॉब करत होती. आईवरती बोज नव्हती, भावावरती बोज नव्हता. आणि जॉब करता करता तिने आपलं शिक्षण सुद्धा पूर्ण केलं. तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर तिला एक चांगल्या जागी जॉब लागलेला. चांगल्या जागी जॉब लागला म्हणजे काय हो, मस्तपैकी. आणि गव्हर्नमेंट सर्व्हिस करता करता तिने आपल्याला स्वतःला घडवलं. नंतर काही वर्षानंतर आई वडील विचार करतात की आता ही पोरीचं चांगलं स्थळ, चांगलं जीवन झालेलं आहे, चला आपण काहीतरी चांगलं स्थळ बघूया. आई वडील तिला एक चांगलं स्थळ बघतात, कारण तिचं भविष्य घडलं महत्वाचं आहे. मग आई वडील तिला चांगलं स्थळ बघता बघता तिला भेटतं.
अहो, त्या स्थळाला सांगितलेलं असतं की माझ्या अशा अशा प्रकारच्या घटना घडल्यात आणि माझा काय डायव्हर्स झालेला आहे आणि अशा अशा मोठ्या गोष्टी घडल्यात, तर तुम्हाला मंजूर असेल तर चालेल का? तर म्हणले ठीक आहे, चालेल. तर म्हणले लेखी करून घ्या तुम्ही. तर लेखी करून घेतली. पण काही दिवसांनंतर तो माणूस बी तिच्याच जीवावर जायला लागला. अहो, काम करतो म्हणजे काय, तो ती कामाला जाती, हा आरामखोर आरामशी बसून राहतो. 2 वर्ष त्यांनी चांगल्या पद्धतीने आपलं रिझल्ट दाखवलं आणि लग्न झाल्यानंतर त्याचा रिझल्ट असा खराब दिसला त्या त्या माणसाची वागणूक बेकार. त्याला असं वाटत की ह्याला गव्हर्नमेंट जॉब, ह्याला चांगला पगार आहे, माझं सगळं काय करू शकतो. आणि तिच्याच खर्चाने तो आपला इंटरेस्ट करायला लागला, एन्जॉय करत होता. कुठं खायला गेलं तर तिचाच पैसा, कुठं फिरायला गेलं तिचाच पैसा. अहो, नवरा कशाला असतो हो? तिच्यावर जगतोस का तू? मग काय, म्हणलं जाऊ दे, चाललंय चालू द्या. बघता बघता त्याची बी खोड माहीत पडली. अहो, त्या माणसाचं बी चौथी जागी खोड आहे, कुठेतरी त्याचाही वाद चालू आहे. त्याचं लग्न झालेलं, त्यांनी बी फसवणूक टाकलेली. नंतर डोक्याला हात लावता, अरे बापरे, हे काय चाललंय माणसाच्या माझ्या जीवनात. आणि त्याच्यावरती बी केस ठोकली. आता त्याची केस चालू आहे. पण ते पोरीने हिंमत नाही हरली. तिने आपलं कसं तसं करून तिने आपल्या गव्हर्नमेंट जॉबवरती थोडाफार पैसा जमा झालेला आणि तो थोडासा पोटगीचा पैसा, तो काही कामाचा नव्हता तरी त्याला घेतला आणि आपलं एक छोटीस घर घेऊन राहायला लागली. घरात राहून राहून आज तिला चांगलं घर बी आहे, दार बी आहे, नोकरी बी आहे, आपलं जीवन जगते. पण तुम्हाला सांगू मित्रांनो, ज्या माणसाने जी फसवणूक केली त्यांचं जीवन नरक झालं. ते कसं जगतात, काय जगतात तिला माहिती आहे. असं आहे, लोकांना फसवणं चांगली गोष्ट नाहीये. कोणाचं मुलीचं जीवन बर्बाद करणं ही चांगली गोष्ट नाहीये. अहो, कोणीतरी आपल्या आई वडिलांनी आपल्याला पोरीला चांगलं पालन पोषण करून एवढं मोठं केलं म्हणजे काय हो, असंच दिलंय काय? चांगली गोष्ट नाही साहेब. खरंच हे माणसाचं जीवन आहे, जगणं म्हणजे कठीणच आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है. प्रत्येक माणसाच्या घरात हे दुःख आहे आणि सुख बी आहे. चला मित्रांनो, आपली छोटीशी गोष्ट आहे, लाईक आणि सबस्क्राईबर करा, कारण माझ्या गोष्टी असतात ना ते सत्य असतात. बरं, तुम्हाला कधी त्यांच्याशी भेट करायची असेल, तुम्हाला काय मोटिवेशन पाहिजे नसेल तर मी तुम्हाला जरूर संपर्क करू शकतो. कारण आपलं जीवन आहे ना ते सत्य असतं. आणि प्रत्येक माणसाच्या गोष्टी मी सांगत नसतो, नाव सांगत नाही, पण त्यांच्या विचाराला मी तुमच्या समोर टाकतो. हे माझ्या गोष्टी असतात, बाकी काही नसतं. नाव नाही टाकत, कोणाला काय वाईट वाटलं तर. अशा गोष्टी आपण कोणाला वाईट नाही वाटलं पाहिजे, त्या पद्धतीने जगायचं. चला मित्रांनो, बाय.
बाय.